खुलताबाद येथील सुलीभंजन लगत बेकायदेशीरपणे सुरू असलेल्या वीटभट्टी बंद करून शासनाची फसवणूक करणाऱ्या चालकावर गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या मागणीसाठी सुलीभंजनचे उपसरपंच सुनील घुसळे व सामाजिक कार्यकर्ते वीरेंद्र वाघ यांनी सोमवारपासून तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले. तहसीलदार स्वरूप कंकाळ यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, गट क्रमांक 43 मधील जमिनीवर मालक शेख सलीम शेख अमीर, जय बाबासाहेब घुसळे, विशाल कारभारी घुसळे यांनी वीटभट्टी चालवण्याची परवानगी घेतली नसल्याने मोठी अडचण निर्माण झाली आहे. याबाबत अनेकदा तक्रारी करण्यात आल्या आहे. तहसील प्रशासनाने संबंधितांवर दंडात्मक कारवाई करण्यासाठी नोव्हेंबर 2015मध्ये नोटीस बजावली होती. मात्र आज या ठोस कारवाई झाली नाही. पूर्ण 26 ऑक्टोबर रोजी उपप्रादेशिक अधिकारी maharashtra प्रदूषण नियामक मंडळ यांनी तहसीलदारांना पत्र लिहून प्रदूषण प्रमाणपत्र न घेतल्याने विटा तयार केल्याप्रकरणी कारवाई करावी. 27 ऑक्टोबर रोजी झालेल्या सुलीभंजन ग्रामपंचायतीच्या मासिक सभेत अवैध वीटभट्टी बंद करून कारवाई करण्याचा ठराव क्रमांक 8 मंजूर करण्यात आला. तसेच गटविकास अधिकारी पंचायत समिती यांना पत्रही देण्यात आले. Ramlal Nimbhore, AIN news.
हां, चल बोला.
व मी वीरेंद्र सीताराम वाघ व माझे सहकारी सुनील तुकाराम घुसळे या खुलताबाद तहसील कार्यालय या ठिकाणी बेमुदत उपोषण व डोळेबंद आंदोलन या ठिकाणी करत आहोत.
हां.
ते सुलीभंजन शिवारामध्ये वीटभट्टी चालक या ठिकाणी अवैध विनापरवाना उत्खनन, माती उत्खनन या ठिकाणी केलेले आहे आणि या ठिकाणी 2 महिन्यापूर्वी पंचनामा झालेला आहे, परंतु तलाठी यांनी पंचनामा करूनही कुठलीही संबंधित वीटभट्टी चालकावर कारवाई केलेली नाही. त्यामुळे आम्ही या ठिकाणी आंदोलन करण्यासाठी बसलेलो आहोत. जोपर्यंत ही आमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी, आणि या ठिकाणी तलाठी या संगनमत दिसून येतं त्या आणि त्यामुळे कारवाई करत नाही आणि कारवाई व्हायसाठी आम्ही या ठिकाणी बसलेलो आहे.
आपण सकाळपासून बसलेला आहात, कोणी कर्मचारी आलेत का तहसीलचे?
धन्यवाद. तहसीलचा कोणी आलेलं नाही, फक्त मंडळाधिकारी येऊन गेले त्या ठिकाणी.
ठीक.